हिंगोणा ते भालोद या रोडावर अवैधरित्या गौण खनिज वाहतूक करताना एक ट्रॅक्टर महसूलच्या गस्ती पथकाने पकडले आहे. सदरची कारवाई गुरुवार दिनांक बारा december रोजी sakali करण्यात आली असून सदर ट्रॅक्टरमध्ये वाळू होती, तेव्हा सदर ट्रॅक्टर ताब्यात घेऊन yawal तहसील कार्यालयामध्ये लावण्यात आले आहे आणि ट्रॅक्टरच्या मालकाला दिनांक बारा december गुरुवार रोजी दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटाला दंडाच्या संदर्भात नोटीस बजावण्यात आली आहे. हिंगोणा ते भालोद या रस्त्यावर भालोदचे मंडळाधिकारी अनिल सुरवाळे, तलाठी संदीप गोसावी, तलाठी तळवी हे गस्तीवर होते. तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध गौण खनिज वाहतूक विरुद्ध या गस्ती पथकाला या रोडावरून विनाक्रमांकाचे ट्रॅक्टर विनोद भावलाल सोनवणे हे नेताना दिसले. पथकाने त्यांना थांबवले. ट्रॅक्टरला जोडलेल्या ट्रॉलीमध्ये एक ब्रास वाळू होती, तेव्हा त्यांनी त्याच्याकडे वाळू वाहतुकीचा परवाना मागितला असता त्याच्याकडे परवाना नव्हता. तेव्हा सदर ट्रॅक्टर पंचनामा करून yawal तहसील कार्यालयामध्ये लावण्यात आले आहे व ट्रॅक्टरचे मालक नितीन चैत्राम सोनवणे राहणार भालशिव यांना दंडासंदर्भात नोटीस बजावण्यात आली आहे. अवैध गौण खनिज वाहतूक करणारे वाहन पकडल्यामुळे अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.